हाय हॅलो नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर सर्वांना श्री Swami Samarth. तर आता नाही म्हटलं तर 5 वाजलेत आणि इथं मी तयारीला लागले आहे. तर म्हटलं आज हळदी कुंकू करून घ्यावं, कारण एकदा राहिलं की राहून जातं. काल मी वाणसुद्धा घेऊन आले, ते तुम्हाला दाखवलंच मी पाठीमागच्या व्हिडिओमध्ये, पण वाण काय आणले हे दाखवलं नव्हतं, तर ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि मी हळदी कुंकू कसं करते ते सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यासाठी नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर इथं मी दूध गरम करण्यासाठी ठेवत होते, कारण म्हटलं बायकांना काहीतरी असं बनवा, कारण चहा नको म्हटलं, असं मसाला दूध वगैरे, तर तेच मी त्याची तयारी करत होती. तर 1 लिटर दूध आणलेलं, तर बायका काय एवढ्या नाहीत, जेवढ्या म्हणजे इथं वळखीच्या वगैरे आहेत आपल्या बिल्डिंगमधल्या वगैरे, तेवढ्याच म्हणजे सांगितलेत. तर त्याच म्हटलं तेवढ्या मापाने आपलं हे बनवावं मसाला दूध. मला अजून बरंचसं काम आवरायचं आहे. एकदा फरशी पुसून घ्यावी म्हटलं आणि नंतर रांगोळीसुद्धा काढायची आहे. त्यासाठी अगोदर म्हटलं दूध तापेपर्यंत हे सर्व कामं होतील, साडीसुद्धा वेअर करायची. आणि मी गेली आता बाहेर खेळण्यासाठी, तर ती येईपर्यंत सर्व व्यवस्थित असं आवरते आणि नंतर मग तुम्हाला भेटते. तर जे काल मी वाण आणाय गेलते, पण काल काही मी दाखवलंच नव्हतं, कारण व्हिडिओ खूप मोठा होत होता. तर इथं आता दाखवायला लागले तर लाईट गेली. असं होतं कधी कधी व्हिडिओ शूट करायला गेलं ना, काही ना काही आपल्याला डिस्टर्ब होतं आणि परत आपल्याला तिथून पुढे व्हिडिओ बंद करावा लागतो आणि नंतर शूट करावा लागतो. नंतर मग लाईट आली आणि नंतर चला म्हटलं आपल्या ताईंनासुद्धा दाखवावं कसले वाण आणलेत, काय आणलेत ते. तर ही डिझाईन मला खूप आवडली आणि गेल्या वेळेससुद्धा असे करंडे दिले ते मला फ्रेंडच्या घरी गेल्यानंतर, पण ह्यावेळेस हे वेगळे आणले मी आणि छान वाटले, तर असे मी आणलेत. आणि तुम्हाला जवळूनसुद्धा दाखवते हळदी कुंकवाचं असे करंडे आहेत आणि साईडला अशी मोराची डिझाईनसुद्धा आहे. जवळून खूप छान वाटत होतं. आता मोबाईलमध्ये काही एवढं क्लिअर दिसेल असं नाही मला वाटत, पण असं प्रत्यक्ष बघायला खूप भारी वाटत होतं. आणि असं एक छोटंसं आरतीचं ताटसुद्धा म्हणजे आपण तिथं हे आरती वगैरे लावू शकतो, पण कसं हे प्लॅस्टिकचं असल्यामुळे पण खूप छान होतं म्हणून मी हे घेतलं. तुम्हाला दाखवते आता जवळून कसं आहे काय आहे. तर आता हे खोलून ठेवत होते, कारण हळदी कुंकाचं ताट रेडी करून ठेवावं म्हटलं. जास्त काही डेकोरेशन वगैरे नाही केलं, फक्त दारापुढे एक रांगोळी काढावी म्हटलं आणि आधीच हळदी कुंकवाचं ताट करून ठेवलं की जास्त मग आपली धावपळसुद्धा होत नाही. दूधसुद्धा तयार करायला ठेवले.
आता तुम्हाला मी हे जवळून दाखवते कसं आहे हे करंडा हळदी कुंकाचा. तर बघू शकता एवढी छान अशी डिझाईन आहे ना, ह्या डिझाईनकडे बघितल्या एवढं भारी वाटलं ना मला. असं मी आधी साधे करंडे घेतले, परत मी महागारी गेली, तिथून परत दुसरे हे करंडे बदलून घेतले, कारण मला हे पहिल्यांदा आवडलेले, तर म्हटले जे आवडले तेच घ्यावं. तुम्हाला कसे वाटले हे करंड्याची डिझाईन वगैरे नक्की कमेंट करून सांगा. इथं थोडंसं डिझाईन करून तुम्हाला दाखवत आहे, असं फूल तयार केले त्या करंड्याचं. तर आता हे सर्व व्यवस्थित असं ताटामध्ये ठेवते आणि पुढे व्हिडिओ कंटिन्यू करते. नंतर मग मी रांगोळी काढायला घेतली, फरशी वगैरे पुसली. तर मला एवढी काही रांगोळी जमतच नाही एवढी, म्हणजे थोडी पण नीट व्यवस्थित येत नाही. पण इथं मी पहिल्यांदा अशी ट्राय करायला गेली, असं पान वगैरे काढलं, जे की आपलं विड्याचं पान कसं असतं त्या आकाराचं पान काढलं आणि त्याच्यावरती अशी हळदी कुंकू म्हणून रांगोळीच कुंकू आणि हळद अशा रंगाची रेड आणि येल्लोचे हे ठेवलं त्याच्यावरती कलर, आणि त्याच्यानंतर खाली तिळगुळ म्हणून व्हाईट कलरच्या रांगोळीने काढलं. तर अशी काढताना मला अजिबात आवडली नाही, पण काढून झाल्या खरंच खूप छान वाटली. मी तुम्हाला शेवटी दाखवेनच कशी आहे काय. आणि मला खरंच रांगोळी जमतच नाही, पण तरीसुद्धा मी काढण्याचा प्रयत्न केला आहे. जास्त करून आहे ना मी साधी रांगोळी काढते, आपलं एखादं फूल वगैरे दारामध्ये, पण असं जास्त ह्याच्यात म्हणजे <laughs> काढायला जातच नाही, कारण ते मला माहीत आहे मला व्यवस्थित असं जमत नाही त्यासाठी. तर छान असे तिळगुळ वगैरे काढले, तर म्हटलं इथं तिळगुळ ठेवावे ओरिजिनल, पण नको म्हटलं, मुलं कशी येते जाते मग पायाखाली तुडवले जाते, हळदी कुंकूसुद्धा नको म्हटलं, म्हणून मी रांगोळीच ठेवली तिथं रांगोळीचे कलर. तर झालेली आहे रांगोळी, बघू शकताय कशी दिसते, छान वाटली मला, अगदी साधी आणि सिंपल. त्याच्यावरती हळदी कुंकूसुद्धा टाकून घेते आणि एक असं पानसुद्धा छान वाटत होतं. आणि तर म्हटली मम्मी ओरिजिनल दिसते.
छान आहे असं वाटतं मला खरं खरंच, पण नाही, हे ड्रॉइंग.
ड्रॉइंग नाही, रांगोळी.
रांगोळी हा.
त्यानंतर मग मी हे ताटसुद्धा रेडी करून ठेवलं, जे की एक ट्रे होता माझ्याकडे असा पानाच्या आकाराचा केळीच्या, मग त्याच्यावरतीच हे हळदी कुंकू तिळगुळ वगैरे ठेवले. हाय हॅलो नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर सर्वांना श्री Swami Samarth. आणि आता मी रेडी झालेली आहे. तर अशी सिंपल अशी साडी मी वेअर केली. तर ह्या साडीचा एक घोटाळा झाला, ते मी तुम्हाला पुढे सांगेनच. तर चला आता <coughs> नाही म्हटलं तर 7 वाजत आलेच, 6:45 झालेत.
7चा टायमिंग दिला आहे बायकांना, तर येतील आता ते. थोडंसं आता मसाला दूधची पण थोडंसं हे राहिलेलं आहे, साखर वगैरे टाकायची, तर आता ते सुद्धा करून घेते. आणि ही साडी कशी दिसते नक्की कमेंट करून सांगा. असा सिंपल असा लुक केलेला आहे. हेअरकट बऱ्याच ताईंना खूप आवडला, तर खरंच बरं वाटलं कमेंट आल्यानंतर. टेन्शन होतं ते थोडंसं कमी झालं. तर चला आता पटपट असं आवरते आणि नंतर मग तुम्हाला भेटते. तर ही साडी मी खूप दिवस झाले घेतली नाही म्हटलं तर 3-4 महिने झाले आणि एकदा पण वेअर केली नाही आणि अजून पिको फॉल पण केला नाही. जेव्हा घेतली होती तेव्हा वेअर करायला पाहिजे होती का असं म्हणते, तुम्हाला पुढे मी सांगेनच. तर चला अगोदर आपण मसाला दुधाची तयारी करूया आणि नंतर बोलू. तर तुम्हाला सांगते काय झालेलं आहे ह्या साडीचं. आधी गॅस चालू करते. तर ह्या साडीचं काय झाले माहिती आहे का, जेव्हा मी घेतली तेव्हा, आणि मला सवय आहे साडी घेतली की वेअर करायची, पण ही साडी का म्हण काय माहीत मी अशी आणल्यानंतर अशी घालून बघितलीच नाही, नेसून बघितलीच नाही. आणि आता मी नेसायला गेली, ब्लाऊज वगैरे शिवलाय, खूप दिवस झाले तुम्हाला मी मध्ये दाखवलेलाच. आणि नेसाय गेली तर अशी साडी मी अगोदर उलटीच नेसली, का तर ह्या टोकऱ्या अशा बाहेर येत होत्या त्या, म्हणजे हा मोठा काठ आहे ना तो असा पुढे पाहिजे, समोर पाहिजे, आणि हा छोटा आहे तो आपला आतमध्ये जातो. पण नंतर मग पदर ह्या साईडला येत होता. परत मी विचार केला, मी नाही म्हटलं तर 2-3 वेळा माझंच कन्फ्युजन होत होतं, कन्फ्यूज झाले की मी उलटी साडी नेसते की काय असं होतंय. परत मी 2-3 वेळा <coughs> बघितलं असं का होते. नंतर मी शेजारच्या काकूंना सुद्धा बोलवलं, तर म्हटलं खूप दिवसानंतर घालते म्हणून. आणि त्यात मी ह्या साडीला पिको फॉल पण नाही केला. पिको फॉल केला की कसं कळतं साडी सरळ उलटी, त्यामुळे मला समजतच नव्हतं. आणि नंतर मग मी त्यांना बोलवलं, मग त्या म्हटल्या ह्या साईडला पदर येतो, हा उलटा पदर असतो. नंतर मी अशी नेसली तर मग ही अशी हे काठ आहेत ना जे छोटे ते वरती येतात आणि जे मोठे आहेत ना हे आता बघू शकता इथं ते आतमध्ये जातात. पण आता काय पर्याय नाही, कारण ही साडी आता नाही म्हटलं तर 4-5 महिने झाला आणली आणि त्याचा मी ब्लाऊजसुद्धा शिवलाय. लगेच मी पिको फॉलला दिली असती ना साडी, लगेच मला समजलं असतं. पण त्या ज्या भाभी पिको फॉल करतात ना त्यासुद्धा गावी गेलत्या, त्यामुळे मी पिको फॉलच केला नाही. पण आता काय करणार, असो. आता नेसली तशी छान तर दिसते, पण थोडंसं हे मोठी बॉर्डर ह्या साईडला आली असते अजून छान आला असता साडीचा लुक. माझ्याकडून ही साडी घेताना चूक, आणि आलं की मी प्रत्येक साडी नेसून बघते, कुठलीही साडी असू दे, हलकी असू दे भारीतली असू दे, पण मला नेसायला खूप आवडतं आलं की बघायला कशी दिसते काय. पण ही साडी का म्हण काय माहीत मी नेसूनच नाही बघितली आणि शेवटी हे असं झालं. पण अशी पण छान दिसते, पण अजून अशी मोठी बॉर्डर आता ब्लाऊजला कशी आहे ना तशी साईडला आली असती ना अजून भारी दिसलं असतं. तर जाऊ दे आता काय करणार. तर चला आता मी मसाला दूध बनवून घेते. आता बायकासुद्धा येतील, नाही म्हटलं तर 7 वाजत आलेत, मला अजून दिवाबत्तीसुद्धा करायची आहे.
साडीच्या नादात नाही म्हटलं तर एक पाऊण तास गेला माझा आणि उशीर झाला. पण आता नेसली, आता जाऊ द्या म्हटलं, आता नेसावीच लागणार आहे कारण ब्लाऊज वगैरे शिवलाय मी. तर चला पटपट आवरते.
तर आता मसाला दूधसुद्धा रेडी झालेला आहे आणि एक एक अशा बायका यायला लागल्या, कारण वेगवेगळ्या बिल्डिंगमधल्या आणि जशी ओळख आहे तसं मी सांगितलेलं आहे, त्यामुळे असे एकदम अशा आल्या नाहीत. आणि मग मी जसं येईल तसं त्यांना हळदी कुंकू वगैरे दिलं, लावलं आणि नंतर जे आणलेला वाण तो सुद्धा दिला. तर पहिल्यांदा ह्या भाभीच आल्या, कारण त्या अगोदर आहे ना इथंच राहत होते ह्या बिल्डिंगमध्ये, पण आता त्यांनी दुसरीकडे घर घेतलं, त्यामुळे त्या दुसरीकडे राहतात. पण त्यांना बोलवलं की ते येतात आणि मग त्यांनासुद्धा हे जे करंड आणलेला मी हळदी कुंकाचं ते सुद्धा खूप आवडलं. आणि ताईंनो आहे ना, मी त्यांना विचारूनच व्हिडिओ शूट केलेला आहे, कारण प्रत्येकाला म्हणजे व्हिडिओमध्ये यायला किंवा आता मी हे कसं सोशल मीडियावर पोस्ट करते, त्यामुळे बऱ्याच ताईंना आवडत नाही, त्यामुळे मी त्यांना विचारूनच व्हिडिओ शूट केला. नंतर नको म्हटलं आपल्यामुळे त्यांना त्रास, कारण आपला व्हिडिओ व्हायचा, पण प्रत्येकाचं कसं हे असतं, आवड निवड वेगवेगळी असते, त्यामुळे मी त्यांना विचारूनच व्हिडिओ शूट केलेला आहे. तर ह्या दोघींना वाटलं मी फोटो काढते आणि त्या दोघी म्हणत होत्या शांत बसा, तर मी म्हटलं व्हिडिओ काढते, तर मला खूप हसायला आलं. त्या गपचूप अशा बसलेल्या. तर त्यानंतर मग ही जिथं अन्वी ट्युशनला जाते ना, म्हणजे स्कूलमध्ये जाते, तिथं फ्रेंड झालेल्या अन्वीच्या, मग त्यांच्या मम्मींना वगैरे मी बोलवलेलं, कारण त्या पण मला बोलवते, त्यामुळे चांगली अशी ओळख झालेली आहे. मग त्यांना पण मी हळदी कुंकू वगैरे लावलं, जे वाण होता ते सुद्धा घेतलं आणि त्यांची मुलंसुद्धा आलते, तर त्यांचं चाललेलं खेळायचं. आणि अन्वीसुद्धा खूप खुश होते, कारण असं फ्रेंड वगैरे घरी आलं की मुलांना दंगा वगैरे करायला भेटतो. आणि जास्त करून थोडंसं लांब असल्यामुळे कुणाचं घरी येणं जाणं नसतं, असंच काय असलं बड्डे वगैरे तरच जातो येतो, त्यामुळे मुलांना असं कधीतरी आलं ना खरंच खूप छान वाटतं. आणि त्यांचं चाललेलं बेडरूममध्ये धिंगाणा आणि आमचं चाललेलं हॉलमध्ये हळदी कुंकू, अशा वरवर एक एक बायका आल्या गेल्या, त्यामुळे जसं जमेल तसं मी व्हिडिओ शूट केलेला आहे आणि ते तुमच्यासोबत शेअर केलेला आहे.
थंड आहे.
तर झालेलं आहे आता हळदी कुंकू करून. आणि तुम्हाला माझा पूर्ण असा लुक दाखवायचाच राहून गेला मग अशी घाई गडबडीत, तर आता म्हटलं दाखवावं. तर असा आहे माझा सिंपल असा लुक. आणि ही साडी आहे ना खरंच खूप छान चोपून बसलेली आहे, असं वाटतच नाही की ही साडी 450-400 रुपयाची असेल, पण खूप आवडली मला. आणि जे हे गळ्यातलं घातलेलं आहे मी मंगळसूत्र, ते मी शॉपमधूनच घेतलेलं आहे. परत ताईंच्या कमेंट येतात की कुठून घेतलं काय लिंक दे, त्यामुळे सांगितलं.
मी पण मसाला दूध पिऊन घेते, कसं झाले ते बघते, कारण मी बघितलंच नव्हतं.
मला असं वाटत होतं की जास्त गोड होईल, पण नाही, मापात झाले. कारण प्रत्येकाला गोड आवडत असं नाही, कारण मला जास्त गोड आवडतं. मी चहा 2-3 दिवसातनं एकदा पिते, पण एवढा गोड करते की 2-3 दिवसाची साखर त्याच्यामध्ये टाकत असते. तर मला गोड खाल्लं की जास्त गोड पाहिजे, असं सपक नको असं माझं असतं. त्यामुळे मला भीती होती की जास्त गोड व्हायला नको, कारण बऱ्याच जणांना गोड असं आवडत नाही, चहा वगैरे किंवा दूधसुद्धा जास्त. त्यामुळे मी अंदाजेच टाकलेले, पण छान झालं आहे. मी आता पिऊन बघितला सगळे गेल्यानंतर, मस्त झालं आहे. अन्वीला पण आवडलं. अन्वीने तर आज आहे ना फर्स्ट टाईम पिली ती, नाही तर अजिबात मसाला दूध, गाजरचा हलवा अजिबात ती खात नाही. पण आज तिचे फ्रेंड आले ते आणि त्यांच्यासोबत तिने सुद्धा पिले, तर बरं वाटलं. कारण एवढं आपण छान बनवायचं आणि आपल्या लेकरांनी नाही खाल्लं पिलं की मग कसं तरी वाटतं. तिला मी खूप सांगते पण ती नाहीच, मम्मी मला आवडत नाही, आणि ती जरा गोड कमीच खाते. पण आज तिचे फ्रेंड होते सोबत, त्यामुळे तिने सुद्धा दूध पिलं, मसाला दूध. झालेला आहे हळदी कुंकू, तुम्हाला दाखवलंच मी. आणि ज्यांना व्हिडिओमध्ये येण्यासाठी ज्या लेडीज कम्फर्टेबल वाटतं आणि ज्यांना आवडतं त्यांनाच मी व्हिडिओमध्ये घेतलेलं आहे. तर कसं जे प्रत्येकाला आवडतं असं नाही, त्यामुळे मी विचारूनच व्हिडिओ शूट केला. आणि छान असं आपलं हळदी कुंकूसुद्धा छान असं पार पडलं. आणि मी साडी वेअर केलेली साडी तर सर्वांना आवडली. सर्वजण विचारत होत्या कुठून घेतली आणि कितीची आहे. आणि हे जी प्राईसच्या मानाने खरंच खूप छान, ह्याचं सूत आणि दिसायलासुद्धा खूप छान आहे. पण काय आता एक प्रॉब्लेम झाला, थोडंसं उलटं झालं, पण असो आता मी अशीच वेअर करणार, कारण ह्या साडीवर जरा वेगळाच लुक येतोय आणि कलरसुद्धा हा छान दिसतोय, ब्लाऊजसुद्धा मस्त वाटतोय असा. तर तुम्हाला ही साडी कशी वाटली ते कमेंट करून सांगा. मसाला दूधसुद्धा मस्त असं झालं होतं, कारण मी काय केलं होतं, नाही म्हटलं तर 5 वाजताच दूध वगैरे आणलं आणि ते नाही म्हटलं तर 1 तास असं कमी गॅसवर चांगलं आटवलेलं, कारण आटवलं ना दूध अशी वेगळीच टेस्ट येते, त्यासाठी मग उशीरच आटवलं. नंतर मसाला वगैरे टाकला, विकतचंच टाकला, थोडंसं बदाम वगैरे होतं ते पण टाकलं आणि सर्वांना दिलं. पण मला ते छोटे कप भेटले नाहीत म्हणून मला चहाच्या कपामध्ये द्यावं लागलं. तर असं छान असं वाटलं आणि सर्वांना ते मी जे वाण आणलेले ते सुद्धा आवडले, सर्वांमुळे छान वाटलं. आणि चला, ही साडी मी आहे ना द्वारकादासमधून घेतलेली आहे, फक्त 450 रुपयाची आहे. आणि आता ज्या ताईंना आवडेल ते ताई लिंक वगैरे मागते, त्यासाठी म्हटलं सांगावं. तर ही मी अशी शॉपमधून घेतली आणि नाही म्हटलं तर चार महिने तर होऊन गेले असतील, एकदा पण वेअर केली नाही. तर आता वेअर केली, पण आवडली मला खूप साडी. तुम्हाला कशी वाटली ते सुद्धा कमेंट करून सांगा. तर चला आजचा ब्लॉग मी इथंच थांबवते. I hope की तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सबस्क्राईबच्या शेजारचं बेल आयकॉन पण प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही ते बघू शकाल. तर चला बाय बाय आणि सर्वांना श्री Swami Samarth.